KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शिकलगर परिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन, बापूराव पाटील,शरण पाटील यांची उपस्थिती. मुरुम, तारीख 28. येथील मिरजे प्लॉट येथील रहिवासी शिकलगर परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रमजान निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. 4 वर्षाच्या अरमान आयाज शिकलगर यांनी पाटील यांच्या उपस्थितीत रोजा सोडला. सामाजिक सलोखा जोपासत प्रतिवर्षी शिकलगर परिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. यावेळी माजी नगराध्यक्ष सलीम अत्तार, रशीद शेख, धनराज मंगरुळे, प्राध्यापक शौकत पटेल, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, सहाय्यक पोलीस फौजदार ज्ञानेश्वर गव्हाणे, योगेश राठोड, बाबा शिकलगर, हनीफ शिकलगर, इम्रान शिकलगर, अयाज शिकलगरसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. फळ फळावळ स्नेह भोजनाने इफ्तार पार्टीचे सांगता संपन्न झाली.
इधर इधर.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.